त्या उपसमितीची बैठक झाली. त्या बैठकीनंतर पंकजा मुंडेंनी अशी मागणी केली की बोगस जे कोणी प्रमाणपत्र दिले गेले तर त्यांची चौकशी करावी आणि सरकारनं त्यावर श्वेतपत्रिका काढावी.
नाही, मला याच्याशी बोलताना एकच सांगावं लागेल की बोगस प्रमाणपत्र दिले तर कुणी दिले? बोगस प्रमाणपत्र कोण देते? कोण देते प्रमाणपत्र? शासन, शासनाचे अधिकारी. मग शासनातलाच एखादा मंत्री म्हणत असेल की बोगस प्रमाणपत्र, तर हे कसं? हे मला संयुक्तिक वाटत नाही. मग तुम्हीच देताय, तुम्हीच शासन म्हणून आहात, तुम्हीच राजकर्ते म्हणून गेल्या 2 वर्षातले 23-24 पासून म्हणताय ते काहीतरी. मी जी बाईट बघितली की याच्यात त्याच्यानंतर जे इश्यू झालेत वगैरे, मग 23-24ला गव्हर्नमेंट कोणाचं होतं? मुख्यमंत्री कोण होता? मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा आता सरकारमध्ये मंत्री असतील, हे कोण होते? मग ह्यांचेच आहे. तर मग आता असं कसं म्हणता येईल की बोगस? आणि मग आता बोगस तर ते मला माहीत नाही, त्यांनी काय म्हणले हे मला माहीत नाही, पण जे दिले ते ओरिजिनल तपासूनच दिले असणार अधिकाऱ्यांनी. माझा अधिकाऱ्यावर भरोसा आहे. मला असं वाटत नाही कुणी अधिकाऱ्याने बोगस दिले असते. आता ज्यांना वाटतं त्याचं काय करायचं, त्यांच्याच प्रमाणपत्राला त्यांना चॅलेंज करायचं, मला त्याच्यावर काय बोलता येईल. तसंच माझ्या निवडणुकीत पण दाखवलं होतं ना की ओबीसीचं प्रमाणपत्र, मग देणार कोण होतं? सरकार कोण होतं? मंत्री कोण होतं? मंत्रीच दाखवलं. तसं हा विषय वेगळा आहे, त्याला काय आहे विलाज नाही. जे आहे ते आहे, त्याच्या पद्धतीनं ती झालेले जेवढे काही नोंदी आहेत त्याच्या नोंदीप्रमाणे दिलेले ही प्रमाणपत्र असतील आणि या प्रमाणपत्राची काय त्यांना करायची ती चौकशी करतील ना. चौकशीला काय त्यांना तो त्यांचा अधिकार आहे सरकार म्हणून, पण द्यायचा अधिकार त्यांचाच आहे, त्यांनीच दिलेत. मग त्यांच्याच ह्याची जर त्यांच्या मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला, त्याच्या आधारे जर काही इश्यू होत असतील तर त्याच्यावर जर कोणी आक्षेप घेत असेल तर मला वाटतं ही संयुक्तिक नाही आहे, महाराष्ट्रातली ही संस्कृती नाही आहे. आतासुद्धा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी समितीने GR काढून ते आता काहीतरी नवीन जी गॅजेट, हैदराबाद गॅजेट लागू केलं आहे, त्याच्या गॅजेटरनुसार ते काय नवीन मांडणी करून आपल्याला आरक्षणाच्या बाबतीत जे काही घ्यायचं आहे आणि त्यांना जे प्रमाणपत्र द्यायचे त्याच्या बाबतीचा निर्णय झालेला आहे. आता त्याच्यावर सुद्धा आणखी काय बोलतात तर त्याच्यावर मी त्या खोलात जायचं नाही, पण मला वाटतं की ही जी चौकशी करायची म्हणतात हे संयुक्तिक वाटत नाही.